बघितलं मुंबईला होतो तेव्हा.
नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो चिकन आणायला पोल्ट्री फार्ममध्ये. आणि ही पोल्ट्री फार्म आहे भालावल आणि तांबोळी याच्या सीमेवर. तर चला, सर्वजण चाललेत आणायला. तर ती कुठे आहे? जंगलामध्ये आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठे चाललो होते. चला तर मग.
गाईस, मी आहे विहान.
हाय गाईस, मी आहे वैदेही.
हाय गाईस, मी आहे अन्ना.
हाय गाईस, मी आहे वेदांत. आज आम्ही जातो चिकन आणायला. तुम्हाला आवडतं ना सगळ्यांना चिकन? तर चला.
हाय, आज आम्ही जाणार आहोत चिकन आणायला.
आणि ते चिकन असतं गावठी कोबऱ्याचं
आणि आम्ही चिकनचं हे बनवणार मटण भारी.
आणि ते असतं गावठी कोबऱ्याचा.
आणि आम्ही तुम्हाला पण घेऊन जातो. चला आमच्या बरोबर.
चला आता मग पाहू कसे ते कापतात, कसे ते पिशवीत भरतात.
आणि बॉयलर कोंबडा.
कुठे आहे पोल्ट्री फार्म?
पोल्ट्री फार्म आहे तांबोळीच्या सीमेवर.
ॲड्रेस?
ॲड्रेस लावला.
नाही लावला.
अरे माहित नाही.
बन लागली, ही लागली. अरे बटन घेऊ मी जळून आलोय.
हळू चला, मधून चला व्यवस्थित. साईडनं अजिबात चालायचं नाही.
हात नाही दे.
जामी येतो, ये जामी.
आम्ही उलट कसं बोलायचं. चला आमचं बाबा चिकन हाणायला.
हॅलो.
वियान बघा, माझ्या बोटाला हात लावून दाखव.
बाबा
बघ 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 कसा, बघ कसा.
आते आते उभं उभं माझ्या परत हात लाव.
पप्पाकडे गेलो.
कशी चालते गडबडीत?
मांगराकडे.
नको.
पण शॉर्टकट आहे इथून.
अच्छा ना.
Hi guys, I am YouTube channel. मी आहे विहान. आज चला मी एक चला आमचं बाबा कुठे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. चला. हाय, आमचं स्टॉप आता
इथे बस थांबते.
पण इथे जरा जरा मिनिटानंतर बस थांबते, पण जरा मिनिटानंतर
हा गेला तांबोळीला रस्ता.
हा आहे जातो कोंबड्याचा आणि थोडंसं जो गेलो तो आम्हाला माझं आमचं तिथे पप्पा, माझा पप्पा.
तांबोळीला रस्ता.
आणि बंदाचा रस्ता.
मधून चाल, मधून चाल.
तिकडून जातो, तिकडून जातो, बांधा, तिकडून जातो. बांधा तिकडून.
हे दे ना.
आणि
ते ओमनी का?
हे ओमनी येता साईडनं चला, कडेन चला. म्हणून पाटकडे काय बघतो? ओमनीकडे गाडी येता काय?
मी कोण आहे? लक्ष्मण लिहिलंय त्या गाणं. मम्मी, हे माझं.
आम्ही तर पोचलो सही जागेवर पोचलो आम्ही.
मी
चला तर मग कुठे असतं ते चिकन हॉटेल ते आपण पाहू.
जाऊया चिकन आणायला. आणि तो हा गावठी रसो खायचो आला, चला.
हे आहे आमचा मांगर.
हे आहे आमचं मागोर. इथे आम्हाला काठी गावतात आणि इथे थोडे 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 वेळ आंबे आहेत.
जुनं घर.
हे बघा, इथे आहे डोंगर. छान आहे ना? सगळ्यांना आवडला. त्यातून धुरलं येतं काय?
आणि हे डोंगर आहे आमच्या भालावलीचं.
तिकडे मड आहे तिकडे.
आणि
त्या कधी वय पटकी
अरे एवढं खट्टे भेटतात तिकडे बाकी. आरती बंद कधी करतो बॉटल?
बंद दाब. का सांगायचं नाही.
हो.
ऐकला ती आपण मगाशी पिवते ते तीनदा.
मी
तुम्ही लहान आहात, पाणी पिता ते अर्णव आणि विहान लहान आ.
आता आमका काय लागता.
लागता.
लागतं तर एकदा एकदाच घसा घसा.
तुम्ही चौथी गाडी आहे आणि दीदी ते पाचवी, आम्ही जातो पहिली आणि दुसरी दूर.
मग ते हे गाडी गाडी येते.
वेदर मग माझ्यातच चालतं.
ते राहू दे येणार. एक गेला दुसरा येतो, दुसरा
लग्नाची गाडी
कोणची कोणची आणा तडे?
गेला तिसरा येतो.
कोणती आ?
गाडी पुढे आता लग्न आलायचे असं दे
कोणची या असा ना तडे.
तर तांबोळी
असते.
तांबोळीची असते.
पुढे घालते या असं नाही आता.
तांबोळीची नाही, पुढे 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 असते. हो आता मी दोनदा लग्नात गेलोय, दोनदा.
अजून काय आता पुढे पुढे
हम्म.
मोठ्या मामाचा आणि छोट्या मामाचा.
मी आपण गेलो. आम्ही तीनदा गेलो ना गं दोघा थोडे.
हम्म.
तीनदा गो. मी एकदा बाहेर बाहेर पावतो झाला होती.
गाडी येणार हा, मला सांगायचं नाही अर्णव. पडला बिडला असतं नंतर.
हाय गाईस, चला आम्ही पोहोचलो.
माका तशी सवय आहे परत मी एवढे तरी.
म्हणून तुमका आणू कंटाळा येता मागा. तो बघ बघ कसं चाललो पुढे, त्याका जशी वाटत नाही दा.
अरे वाट माहिती तुला.
तू बी का? तू बी का? तू बी का?
हा तो मागून ये.
आता तू मागे कसं करतो ना बा
कोकमाचं झाड बघ.
बस
Thank you.
ना.
जा ना.
जातो ना, चला रे.
तू पहिले थांबत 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 मी पुढे जातो.
मी थांबत नाही जात. ह्याला म्हणतात वाघाचा वांडा.
अरे वाघाला
हा वाघाचा वांदा.
हा काय म्हणतात?
वाघाचा वांडा.
दा काकी धरत ते म्हणा होती ना चौदा 15.
मम्मी, वाघाचा मंडा म्हणजे काय असतं? मम्मी, वाघाचा मंडा म्हणजे काय असतं?
या जागेला नाव आहे वाघाचा वांडा.
मग इकडे वाघ असणार.
आत्या कोणाकडे वाघ असता. हैसून येतो तो, हैसून.
मॅडम नाही मला चला. गौरी भिवू नको. होय कसं
माका ना हयसून जाताना भय दिसता. कसं काय म्हणजे काय काय काय.
अलो अजून खूप पुढे जायचंय आपल्याला.
तुला ती
गाडी येते हा, लाईनीत चला.
फोर व्हीलर आहे.
नाची नाची घेईन तो.
कोणाच्या? Mic testing, mic testing.
Hello hello mic testing.
आता पैसे घेतले ना.
खरंच बोलते तू?
9 वाजले, 7
खरं सांग, इथून दूध येतं. हो, बोलतोस का?
आणि इथून तांबोळीची सीमा चालू झाली आहे. ही बघा, ही आहे हद्द.
वेदांत दादा, वेदांत दादा, मी त्या
मी विशाल
गजोला खूप घाबरतो रे बाबा.
तिथं असतं
तू खूप फास्ट चालत होता माहितीये काय?
ए, ही बाहेर बाजूला बाजूला.
गडीदो.
फायनली आम्ही आलो पोल्ट्रीकडे.
ती पोळची ती बघ. आत्या, ती बघ पोळची.
ही आहे पोल्ट्री, इथे दिसते ती.
वेदांत दादा, तो कितका फास्ट चालत होता
आत्या, ती बघ. थंयसर कोंबडी ठेवतात.
इकडे
हे बाबा, ती हा
गडीदो.
कोंबडी राहतात.
पोल्ट्री. ती पोल्ट्री आपण थोडे कोंबड्या ठेवतो. तिकडे कोंबड्या ठेवतो. जे कापतात ना ते थोडे थोडे आणून ठेवतो. टेम्पो येत आहे भरलेलो कोंबड्या येतात.
वेदांत दादा, व्हिडिओ झाला तर मी खरंच घाबरतो. असं का?
हम्म.
मुद्दाम तू करतोय.
आला आला रडत. अशा प्रकारे चिकन घेऊन झालंय आमचं.
फक्त
आता आम्ही चाललोय.
आम्ही आपल्या घरी चालतो आहे.
आमचा हा 100 आता.
आमचा हा कंटाळा येतोय मम्मी.
अरे.
अच्छा, मग परत आणूच नाही मी लावलं इथं.
मी कोणाकच आणूचे नाही, दमयतात म्हाका.
आणि काय गेला?
घबरे जाशी थंय भांडत रावा नुसते.
पाणी दे. आत्या, आपण पित आणि दुसरे
दीदी दे ना पाणी.
पिकतोय मी.
आत्या आमका
म्हणून बॉटल घेऊन बसलय तू.
आत्या तर बाबा खूपच पिताडे आता आमचं.
हा बघ गेला रागाने. इथे वाघाचा वंडा असे म्हणतात आणि इथे टायगर असतो, म्हणून याला नाव पडलंय वाघाचा वंडा.
आत्या काय रडत.
आणि असं ऐकलंय की इकडे
खरंच इथे कुठेतरी वाघाचा वंडा होतो, तो कुठे गेलो काय माहिती.
बंड म्हणजे बरिंडो.
आत्या तुझे घर थोडे तेच थोडे थोडे हात वरती.
आत्या, वाघाचं वंड म्हणजे काय असतं नक्की?
माहीत नाही, तिथे जागेक नाव होतं. इथे कुठेतरी ठेवलेलं तो वाघाचं वंडो, जागा होती त्याची.
वंड म्हणजे वंड म्हणजे काय?
काय माहिती.
आम्ही इथे कपडे पण आहेत.
कपडे पण आहेत.
थंयसर कोणाक तरी काय पडते ह्या टाकाय कपडे.
कोणच कसे नेऊ घेणार नाही आमका.
असा मला
साईडनं जा.
घराकडे.
तिकडे काय आ?
आणि थोडे आहे काजू काजूची फॅक्टरी आहे.
बदक.
थोडे काजू भाजतात आणि दिसतात.
आणि आणखी एक बदक पण ना, बदक.
इथून सरळ गेल्यात का सोहमाचा घर घालतात. डावी साईडीक बुडल्यात आणि एक काजूची फॅक्टरी असेल, त्याच्यात तयार करतात काजू.
एकदा गेलो ते मजा येईल आत्या.
रानात
जर कोणाला काजू लावायचे असतील तर इथे भालावल गावच्या सीमेवर यायचं तांबोळीच्या, आणि इकडे वर जायचं. इकडे काजूची फॅक्टरी. आणि हा चाललाय आमच्या घरी रस्ता. चला फायनली चाललो आम्ही घरी.
अर्णव.
हे आहेत आमच्या काजू मांगराकडचे. इकडे आमचं जुनं घर होतं. हे आहेत गुऱ्या सकलातले काजी रस्त्याच्या पलीकडचे.
यार किती फक्त जागा नाही रे, सुद्धा नाही. आता गाडी येते.
हा आहे आमचा मांगर जुना. हे आमचं नवीन घर होतं मांगर. इथे काही वर्ष आजोबा, आई, बाबा आणि आम्ही छोटी चिल्लर पार्टी राहिलेलो. बरीच वर्ष तरी 10-12 वर्ष आम्ही इथे राहिलेलो. त्याच्यानंतर आम्ही तिकडे खाली गेलो. याला मांगराकडे असे म्हणतात. हे बघा आता इथे सगळीकडे काजूची झाड आहे आणि हे रस्त्याच्या बाजूला आहे.
अर्णव, अर्णव.
ही आहे खण, ह्याला म्हणतात खण. कारण ही एक खणीतली गारपा आमची. हे बघा हे लागलेत. तर आपण जुना जा तेव्हा आई बा चिरे काढलेले तेव्हा तिथले.
असायचा आधी त्याच्यामध्ये पाणी होता.
चला फायनली आम्ही घरी चाललोय. अजूनही खूप वेळ आहे घरी पोचायला.
तर आम्ही बाबा बोलत राहतो.
काय बोलणार बोला चला.
आम्ही आता चलतो घरी, तुम्ही पण आपला जाया घरी.
मला मोबाईल पाहिजे, मला नाश्ता करायचा.
Bye bye.
माझ्या दुसरं
मी असं बाप्पा सांगतलोय बुद्धा.
माझे पण मला माहिती.
फायनली आपलं घर आलेलं आहे. अजून आपलं घर या 2 मिनिटात.
बस.
तिथे कुठे राहत होता?
असा होतच नाही.
तिथे आमचं घर आहे.
तू पुढच्या वर्षी 68 वर असताना आणि मी 62 वर असताना.
हाय फ्रेंड्स, आम्ही आपल्या घराच्या रस्त्यावर जातो.
नाही, चॅलेंज चॅलेंज ॲक्सेप्टेड.
चॅलेंज.
आणि आपलं आता घर आलंय. चला आता आम्ही धावत जाऊ.
धावायचं नाही, पडायचं आहे.
आता इथून सरळ गेला की आमचा रस्ता घर.
निगेटिव्ह बोल.
बस दिली. लाल डेपो इलो, लाल डेपो तो बघ.
राहिलं.
ती 4:30 घेते, 6, 7:30.
झाले ना, 7 वाजले.
7 घेता बस.
मग
कितीची बस आहे ही?
7ची.
शेवटची बस आहे, लास्टची 7ची. आणि यानंतर बस नाही गावा यायला.
नुसती चप्पल आहे.
आईचाच आवडतं आता.
हो, आईचं वाटतं काय.
आईच्या कडे कसं आहे तुला?
काय म्हणजे कधी जातला होता आईचं का?
जामी इल्लो तो कडे गेलो.
गेलो घराकडे, घराकडे गेलो आता.
माहित ना, माहित ना.
पाचून नक्की ना आमच्या.
नाही रे, तो नंतर गेलो असत रस्त्यावर.
गुन्हे किती लागला
दिल्ली वाटतं मला तू.
तिथं बॉटल.
नाही, तुम्ही होता तेव्हा पटापटा घेऊन घेऊन पिल्यात.
हो खालते.
हा, आणि आता बॉटल नको म्हण
आला आला बॉटल तितके पिऊन टाकले.
है ना. दादा पण बात, दीदी पण बात.
आणि ती काय चौघाय बाजू आम्ही.
ती आहे सगळ्यात बात पहिलं. ते पुढे पुढे उत्तरा देते नुसतं. कोणाचं शिकलाय काय माहिती. बाई ग माझी सांग काय कोकणची माती, घराकडे जीव माझा हाय, माझा कोकणचा गाव. गेलंय काय कामाक गेलं?
अरे हे बघ कसं करू शकतो.
विहान दादाच चांगला आमचा.
हे बघ मम्मी, इथे मी पडलेलो इथे.
पोरा ही तू तांबोळच्या ह्याच्यावर गेलो थोडे फेरी मारू.
मम्मी इथे पडलेलो.
आ
हा
वाटतं हे लागलं तुला, हे वालं हे लागलं तुला.
चला, फायनली आम्ही आलोत.
नाही, त्याच्या पुढे नाही मी गेलेलो, त्याच्या जरा पाठी.
आणि ही आमची आई आहे, इकडे रागाने बघते, म्हणते मी याला व्हिडिओ काढते.
फायनली आपला घर आलं.
हे दिदल्यामुळे व्हिडिओ दिसणार नाही काढू काय मला. वाटेरच मध्ये दिला आता यदा मोठा.
जे
चला
तू तर खुश जातो, माझं तर खुश जाता.
final is coming to घर.
कोण?
बोला.